भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना भारताचा सर्वोच्च मानाचा पुरस्कार भारतरत्न जाहीर झाला आहे.
भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत लालकृष्ण अडवाणी यांचं अभिनंदन केलं आहे. भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. त्यानंतर आता भाजपमधील दुसरे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात येणार आहे. भाजपच्या जडणघडणीत लालकृष्ण अडवाणी यांचं मोलाचं योगदान आहे. लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाल्यानंतर राजकीय नेत्यांकडून त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. त्या काळातील सर्वात प्रतिष्ठित राजकारण्यांपैकी एक म्हणजे लालकृष्ण अडवाणी होय. भारताच्या विकासात त्यांचं मोठं योगदान आहे. अगदी तळागाळात काम करण्यापासून ते देशसेवा करण्यापर्यंत त्यांचं जीवन अमूल्य आहे. त्यांची संसदीय कारकीर्द कायम समृद्ध करणारी ठरली आहे.